सर, तुमचं काय मत आहे याच्यावर as a real estate expert, की जर एखाद्या व्यक्तीला इच्छा आहे की त्याला जागा विकत घेऊन घर बांधायचं आहे, तर ते पॉसिबल आहे का सध्या पुण्याचा विचार केला तरी?
पश्चिम बेल्ट, जसं पिंपरी चिंचवडचे रस्ते मोठे आहेत, पाण्याची तशी मुबलक सोय आहे, लोकसंख्या जरी वाढली आणि तुम्ही इमिडिएट बाहेर पडू शकता हायवेच्या कनेक्शनना, तसंच दुसरीकडे स्कोप नाही वाटत आहे.
बरोबर.
जर एकदम छोट्या गुंतवणूकदाराला कुठे जायचं असेल तर मी चऱ्होली सजेस्ट करेल. It will be a next Baner Balewadi. जो चऱ्होली बेल्ट आहे तिथं आता खूप स्वस्त मिळत आहे. अजिंक्य DY Patil university आहे, प्राईड वर्ल्ड सिटी आहे, त्याच्या नियर बाय खूप लँड पार्सल्स अवेलेबल आहे आणि अफोर्डेबल प्राइसेसमध्ये आहे. जे लोहगाव एअरपोर्ट किंवा आपलं विमाननगर एअरपोर्ट आहे तिथून खूप अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. विश्रांतवाडीवरून किंवा तुम्हाला धानोरी चरोलीवरून 20 मिनिटामध्ये शिवाजीनगर येता येतं. या कनेक्टिव्हिटीचा जर विचार केला तर Charoli will be the next milestone in Pune history.
हो.
आणि त्या केसमध्ये मग कदाचित तुम्हाला जी प्रॉपर्टी 2025मध्ये आत्ता वाटतं की 30-40 लाखाला आहे, ती कदाचित दुप्पट किंवा अडीचपट झालेली असू शकेल, कारण डिमांड खूप जास्त आहे आणि इन्व्हेंटरी कमी आहे. आपण बघितलं असेल तर 1 BHK builder लॉन्चच नाही करत आहे इतक्या मागच्या एक 1.5-2 वर्षामध्ये बघितलं असेल.
हो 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 1 BHK नाहीच आहे सर.
नाहीच आहे. तर मग याचं रिझन काय आहे? कारण डिमांड आणि सप्लायचा गेम, बिल्डरला ते परवडत नाही 1 BHK आणि बनवायला म्हणण्यापेक्षा विकायला.
बनवायला, विकायला. Hello guys and welcome to Real Estate with Cheytan. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे real estate expert, real estate coach आणि real estate master Rohit Gaikwad sir. Sir, तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर मित्रांनो, आजचा आपला जो टॉपिक आहे ना, तो टॉपिक आहे जर तुम्हाला पुण्यामध्ये किंवा ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही जर घर बांधायचं आहे, तर आता प्रत्येकजण विचार करतो की यार, मी पुण्यात आल्यानंतर मला फ्लॅट घ्यायचा आहे, बट प्रत्येकाची अपेक्षा तर ही असते की यार, माझं घर हवं.
बरोबर.
पण ते पॉसिबल नाही आहे असं आम्हाला वाटतं सर, नॉर्मल लोकांना.
नाही, बरोबर आहे.
तर सर, तुमचं काय मत आहे याच्यावर as a real estate expert, की जर एखाद्या व्यक्तीला इच्छा आहे की त्याला जागा विकत घेऊन घर बांधायचं आहे, तर ते पॉसिबल आहे का सध्या पुण्याचा विचार केला तरी?
चेतनजी, thank you for inviting me. तुमचा जो क्वेश्चन आहे तो बेसिकली अशा वर्गाला डिरेक्ट करतो की ज्यांचा बजेट कमी आहे किंवा ज्यांचा सिबिल स्कोअर कमी आहे. बऱ्याचशा लोकांनी फायनान्स मेंटेन नाही केलेलं, बॅलन्स शीट नाही आहे किंवा स्टेटमेंटमध्ये फिगर्स दिसत नाही, कॅशमध्ये व्यवहार करतात, त्यांच्याकडे पैसे येणारे तेवढे मुबलक नाही आहे की ते होम लोनसाठी अप्लाय करतील, सिबिल स्कोअर कमी जास्त असू शकतो वगैरे. तर त्या वर्गाला माझं एक सिम्पल सांगणं आहे की तुम्ही आउटस्कर्टमध्ये घर घ्या. घर रादर ग्रामपंचायत हद्दीत गावठाण म्हणून एक प्रकार असतो. It is equivalent to NA. तर तुम्ही कुठल्याही ग्रामपंचायत हद्दीमध्ये गावठाणाच्या रेडियसमध्ये, म्हणजे जी 5 500 मीटर्स. आता ही कशी कॅल्क्युलेट केली जाते? तर जुन्या काळात, इंग्रजा काळापासून आपण तेच फॉलो करतो. तर वडाचं झाड असेल, एखादं मंदिर असेल, स्मशानभूमी असेल, शाळा असेल, तिथून 500 मीटर अंतर. आणि हे गाव नकाशे कुठल्याही बुक स्टॉलवर, म्हणजे ABC चौकामध्ये पुण्यामध्ये वगैरे मिळू शकतात त्या ग्रामपंचायतमध्ये. आता गावठाणात 1.5चा FSI by default मिळतो आणि ज्याच्यावर बँक लोन पण होतं. मग तुम्ही बाय करता ॲग्रिकल्चर लँड, जी बाय डिफॉल्ट रेसिडेन्शियल असते, you don't have to pay convert to NA आणि त्यामध्ये चलन आणि या सगळ्या गोष्टी पे करायची गरज नाही. एक नॉमिनल परमिशन घेऊन तुम्ही विथ गुड लोकॅलिटी, कारण तुम्हाला सराउंडिंग पण पाहिजे.
बरोबर.
आता बऱ्याच लोकांनी काय केलेलं आहे की इलिगल तुकडाबंदी, 1 ते 11 गुंठ्याचे प्लॉट या नादाने खूप साऱ्या जमिनी घेतल्या, पण तिथं FSI available नाही, तिथं बेसिक फॅसिलिटीज अवेलेबल नाही आहे, जसं की सिक्युरिटी, बिबट्या येतो, हे येतो, आपण खूप वेळा ऐकलेलं आहे, किंवा पाण्याची सोय नाही आहे, हॉस्पिटल नाही आहे, मेडिकल नाही. गावठाणात घेण्याचा एकमेव म्हणजे एकमेव असं मला सध्या तरी दिसतं ज्यांचं लो बजेट आहे, कारण तिथं गावात पाणी आलेलं आहे, लोकवस्ती आहे, जिल्हा परिषद किंवा नगर परिषद काहीतरी एखादी शाळा असेल ग्रामपंचायतची, तुम्हाला बेसिक नियर बाय कुठेतरी एक सरकारी दवाखाना मिळेल, ज्या बेसिक फॅसिलिटी गरजेच्या आहेत जगण्यासाठी, आणि तिथून अपडाऊन करू शकता. की म्हणजे तसं बघायला गेलं तर रोड बऱ्यापैकी गडकरी साहेबांच्या आशीर्वादाने खूप चांगले झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही इकडे स्ट्रगल करण्याच्या ऐवजी स्वतःचं एक घर लवकर घ्या. कारण काय, जी वाढणारी इकॉनॉमी आहे 1 ट्रिलियन आहे. आता बऱ्याच लोकांना कळणार पण नाही की हे 1 ट्रिलियन काय असतं. मी सिम्पल भाषेत सांगतो, 8200 इंटू 1000 इंटू 1 करोड हा जो काही आकडा असेल हा एग्रीमेंट व्हॅल्यूचा असेल 2030मध्ये. एवढी डिमांड असेल आणि एवढे ट्रान्झॅक्शन झालेले असतील, त्या दिशेने आपण जातोय, त्या दिशेने आपली इकॉनॉमी जाते. आणि त्या केसमध्ये मग कदाचित तुम्हाला जी प्रॉपर्टी 2025मध्ये आत्ता वाटतं की 30-40 लाखाला आहे, ती कदाचित दुप्पट किंवा अडीचपट झालेली असू शकेल, कारण डिमांड खूप जास्त आहे आणि इन्व्हेंटरी कमी आहे. आपण बघितलं असेल तर 1 BHK builder लॉन्चच नाही करत आहे इतक्या मागच्या एक 1.5-2 वर्षामध्ये बघितलं असेल नाहीच आहे.
हो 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 1 BHK नाहीच आहे सध्या
तर मग याचं रिझन काय आहे? कारण डिमांड आणि सप्लायचा गेम, बिल्डरला ते परवडत नाही 1 BHK आणि बनवायला म्हणण्यापेक्षा विकायला.
बनवायला, विकायला.
कारण जर 1 BHK मी म्हटलं 70 लाखाला बाणेरमध्ये 1 BHK घेणार नाही कोणी.
घेणारच. बरोबर आहे सर.
2 BHK कदाचित 100 स्क्वेअर फीटाची एक रूम ॲड करून तो व्यक्ती 80 लाखाला विकू शकेल, तोच बिल्डर 2 BHK सांगून.
<laughs> बरोबर आहे.
कारण अल्टिमेट काय आहे की तुमची एक 10 बाय 10ची रूम वाढवली तर त्याचा सहज विकलं जाऊ शकतं 2 BHKच्या नावाखाली. म्हणजे डिमांड अँड सप्लायचा गेम आहे बेसिकली. आणि तसं बघायला गेलं तर हे जे स्टेबल गव्हर्नमेंट आहे त्यांनी खूप साऱ्या योजना केल्या. घरकुल योजना आहे, त्यानंतर म्हाडासारखी योजना आहे. आता एक एक्झाम्पल सांगायचं असेल तर मगरपट्ट्यामध्ये ॲमनोराच्या शेजारी एक म्हाडाची स्कीम आहे, जिथं 400 फुटाचा कार्पेट एरिया 1 BHK तुम्हाला 17 लाखात मिळतोय. पण लोक याकडे जातच नाही. लोकांच्या डोक्यामध्ये असंच बसलेलं आहे की म्हाडा म्हणजे स्लम किंवा एकदम गुंडगर्दी असं राहणीमान नाही.
हां,
पण म्हाडानं आता नवीन नियम काय, 38,000 स्क्वेअर फीटपेक्षा जास्त जर प्लॉट असेल तर त्या बिल्डरला एक बिल्डिंग म्हाडाला सरेंडर करावे लागते, त्याच बिल्डरला बांधावे लागते.
बरोबर, करावी लागते.
किंवा तो फार फार तर आउटसोर्स करेल, दुसऱ्या वेंडरला देईल. पण पूर्वी कसं होतं की म्हाडा स्वतःचे प्रोजेक्ट लॉन्च करत होतं.
हां.
आता ती गोष्ट नाहीये. तुम्ही त्याच गेटेड कम्युनिटीमध्ये राहता with having same facilities more or less, फक्त तुम्हाला बिल्डिंग आहे.
करेक्ट. बरोबर.
ठीक आहे, मी म्हणतो की तुम्हाला म्हाडाच्या सोसायटीत नाही राहायचं, you can rent out.
बरोबर.
मगरपट्टासारख्या ठिकाणी तुम्हाला 17 लाख इन्व्हेस्ट करून जर 20,000चं भाडं मिळणार असेल तर यापेक्षा बेटर रिटर्न्स काय आहे?
हो, हो. बेटर आहे, बेटर.
म्हणजे स्टॉक मार्केट पण देणार नाहीये एवढं 100%पेक्षा जास्त return, 10% per yearly annual return जास्त पडेल म्हणजे.
<laughs> बरोबर आहे सर. बरोबर. सर, तुम्ही जसं आता सांगितलं म्हाडाचं, म्हाडावर तर मला असं वाटतं एक सेपरेट पॉडकास्ट पण होऊ शकतो. खूप लोकांना इंटरेस्ट आहे की म्हाडा काय वगैरे, पण हां.
हा, पण लक्ष काय होतं की ही न थांबणारी अपॉर्च्युनिटी आहे चेतनजी. म्हणजे आपण कदाचित पॉडकास्टमध्ये एक प्रोजेक्ट डिस्कस करू आणि तो सोल्ड आउट असेल आणि कदाचित 6 महिन्यानं लॉटरी पद्धत असते.
हां. बरोबर.
याच्यामध्ये पण एक इंटरनल लूप होल सांगतो, जिथं आपल्या इथे भारतामध्ये कायदे आहेत त्याच्यापेक्षा जास्त पळवाट आहेत. तर बिल्डरकडे 30% कोटा असतो. तर तुम्ही ज्यावेळेस लॉन्च होतं आहे त्याच वेळेस बिल्डरच्या कोट्यातून थोडे दोन पैसे जास्त देऊन तुमचं हवं ते व्ह्यू, हवं तर फ्लोअर फायनल करू शकता.
हां.
तुम्हाला लॉटरीची गरजच नाही.
बरोबर आहे.
पण बरेचसे लोक काय करतात की हे माहीत नसतं, अवेअरनेस नाही आहे किंवा लोकांना तिथं पडायचंच नाहीये, घरात बसून सगळं हवंय, तर ते शक्य नाहीये.
बरोबर. एक्झॅक्ट. होय. करेक्ट. सर, जेव्हा जमिनीचा आपण विचार करतो की पुण्यामध्ये जर आता कुणाला जमीन घ्यायची असेल तर तुम्ही सांगितलं की गावठाण एरिया निवडा, तर तुम्ही असे कोणकोणते एरिया सजेस्ट कराल की जिथे आजकाल मिळू शकते जमीन आणि त्यांचे भाव काय? म्हणजे जर एक ओव्हरऑल विचार केला पुण्याचा तर एरियाज आणि त्यांचे भाव काय?
बघा, आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की ग्रामपंचायत म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे, फॉर एक्झाम्पल पुणे महानगरपालिका असेल, pimpri chinchwad महानगरपालिका, यांच्या हद्दी फिक्स आहे, त्यांच्यामध्ये जी काही गावं गेलेले त्यांचे गावठाणं आहेत आज आहेत.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल शिवाजीनगर जे सगळ्यात जुनं आणि सिटी, हार्ट ऑफ सिटी म्हणलं जातं, त्याचं पण नाव भांबुर्डा आहे. शिवाजीनगर गावठाणाला भांबुर्डा म्हणतात. पण आजही जरी कॉर्पोरेशन असेल तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचे अधिकार राखीव आहेत. ते जे काही प्रकरणं आहेत गावठाणातली, जी काही सँक्शन असतात घरं, ही नगर रचना कार्यालयाकडे जातात, टाउन प्लॅनिंगकडे जातात, ते कॉर्पोरेशनकडे येतच नाही.
ओके. बरोबर.
हां, तर त्यामुळे असं प्रत्येक आता गाव बघितलं तर दर 2-5 किलोमीटरला एक गावठाण आहे.
हां.
तसं बघायला शोधणाऱ्याला देव पण सापडतो, त्या पद्धतीचं हे आहे की बाबा तुम्ही एका ठिकाणी लिमिट नाही राहता, 2-5 किलोमीटर पुढे जाता तर तुम्हाला मिळण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे.
जास्त आहे.
एवढंच आहे की फक्त तुम्ही चांगले एक्सपर्ट निवडा, म्हणजे जागा घेताना चांगला वकील निवडा, बांधकाम करताना चांगला आर्किटेक्ट निवडा, दोन पैसे जास्त खर्च करा, कारण लाईफ टाईम सेव्हिंग्स तुम्ही लावताय. तर तिथं असं नको की कोणाच्या तर बोलण्याच्या याच्यावर तुम्ही बांधलं, परत PMRDAची नोटीस आली आणि तुम्हाला पाडावं लागतं. किंवा जिथं बेसिक फॅसिलिटी असतात, ग्रामपंचायत गावठाण सजेस्ट करण्याचं एकमेव रिझन आहे की तुमच्या बेसिक ज्या गरजा आहेत, पाण्याची पाईपलाईन आलेली आहे, तुम्हाला मतदान कार्ड मिळतं, राशन कार्ड मिळतं वगैरे वगैरे, तुम्हाला तिथं
हां. बरोबर.
आरोग्याच्या सुविधा मिळतात, शिक्षण मिळतं, जे की आउटस्कटमध्ये मी समजा मी म्हटलं की खूप स्वस्तात मिळते, चला मला वेल्ह्यामध्ये स्वस्तात मिळते, पण तिथं सिक्युरिटी नाही आहे, उद्या तुम्हाला लुटलं जाऊ शकतं, चोरी होऊ शकते किंवा काय होऊ शकतं.
बरोबर आहे. महिला जेव्हा रात्री जातात येतात.
हां, तुम्हाला बाजारपेठ अवेलेबल नाही आहे, साखर, तांदूळ, चहापत्ती आणण्यासाठी कदाचित तुम्हाला 20 किलोमीटर जावं लागेल.
बरोबर. बरोबर आहे. येस.
तर या गोष्टी तुम्हाला लक्षात घेतल्या पाहिजे. जरी आपण म्हणतो की या चार भिंतीच्या मध्ये घर समजलं जातं किंवा रिअल इस्टेट ही एक लिमिटेड आहे, पण तुम्ही त्या चार भिंतीत आयुष्य नाही काढू शकत.
हो. बरोबर आहे.
जसं मला आता समजा किराणा भरायचा, तर मी नियर बाय काय मिळतं ते बघतो.
बरोबर.
मला कुठेतरी समजा होलसेल मार्केट यार्ड आहे म्हणून मी जातो का 1 किलो साखर आणायला मार्केट यार्डला? नाही ना, 2 रुपये महाग आहे पण मी इथं घेतो. तीच गोष्ट माझं सजेशन आहे की बाबा तुम्ही तिथं लोकल जो एक्सपर्ट आहे त्याला निवडा.
बरोबर.
तुमचा कोणतरी एखादा रिलेटिव्ह आर्किटेक्ट नागपूरमध्ये काम करतो म्हणून त्याला पुण्याचं काम देणार, तो तिथून काय थ्रू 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 वाया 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 काम करतो आणि मग तुम्ही फसता, डिपेंडन्सी वाढते आणि रिस्क वाढते.
त्याला सर, प्राइस रेंजचा जर विचार केला समजा आपण, तर कोणत्या एरियात तरी काय भाव चालू असेल आता जागेचा?
बघा, हे डिपेंड करतं, कारण रोड वाईज जागेचे भाव बदलतात. एखादी जागा जर 12 मीटरला आहे आणि त्याच्या शेजारचा प्लॉट 6 मीटरला आहे, तर दोघांमध्ये 1.5 पटीचा अंतर असू शकतो. 12 मीटरची जमीन कदाचित 10,000 रुपये पर स्क्वेअर फीट आहे आणि पलीकडली 7,500 रुपये पर स्क्वेअर फीट, एवढा फरक पडतो, कारण FSI आणि TDRचा गेम असतो, म्हणजे बांधकाम काय मिळणार त्याच्यावर.
ओके.
त्यातल्या त्यात एक माझं सजेशन असेल की जो वेस्ट पश्चिम भाग आहे तो खूप जास्त ग्रो करतोय, कारण ईस्टमध्ये खूप गुंतागुंत झालेली आहे ऑलरेडी.
हां.
फॉर एक्झाम्पल, हा पुणे वेस्ट म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं असेल तर चांदणी चौकापासून आपण लोधा बेलमेंडो पकडू आणि तिथून दोन्ही डिरेक्शन जिथं कंबाईन येतील, म्हणजे आंबे व्हॅली किंवा मागचा जो रोड आहे, या पॉकेटमध्ये खूप जास्त ग्रोथ बघायला मिळते, कारण IT park, हा जागांच्या बाबतीत पण, कारण सगळ्या लोकांना पुढे जायचं म्हणजे नियर बाय राहायचं आहे, हिंजवडी असेल, बाणेर असेल.
हां, पुणे वेस्टबद्दल बोलताय सर तुम्ही? बरोबर. जागांच्या बाबतीत. ओके. बरोबर.
आता जी लोक बघा कसं ग्रोथ होतं, 2012 साली मी मोहननगर सोसायटीमध्ये काम करायचो, त्यावेळेस 2700 रुपये पर स्क्वेअर फीट रेट सांगायचे आणि 2200 रुपयानं दिलं जायचं. तोच रेट आज 13,500, म्हणजे 1 कोटी 35 लाख रुपये गुंठा आहे 7-8 वर्षामध्ये, जो 22 लाख रुपये गुंठा होता. आणि मी स्वतः इव्हिड म्हणजे माझ्याकडे ट्रान्झॅक्शन आहेत, इंडेक्स 2 आहेत त्या लोकांचे ज्यांनी घेतलं. आता मोहननगर जे अफोर्ड नाही करू शकत किंवा बाणेर बालेवाडी अफोर्ड नाही करू शकत, ती लोक म्हाळुंगेला सरकली 2-3 वर्षापूर्वी. जे म्हाळुंगे अफोर्ड नाही करू शकत ते सूस किंवा त्याच्या पुढच्या भागात जातात, चांदे, नांदे, चांदखेड या भागामध्ये जातात.
बरोबर.
तिथं पण जमणार आहे एका दिवशी, कारण पॉप्युलेशन वाढतंय, तुम्हाला कुठे ना कुठे फिक्स करणं गरजेचं आहे. फक्त याच्यामध्ये एकच सजेशन आहे की जिथं गडबड करू नका, कारण ही अशी गोष्ट नाही की तुम्ही एखादा टी शर्ट आपल्याला नाही बसला तर आपण फेकून देतो, जाऊ दे 300 रुपये वाया गेले दुसरा घेऊ, असं नाही आहे.
हो. बरोबर.
लाईफ टाईमची सेव्हिंग्ज आहे आणि खूप मोठा नंबर असतो. म्हणजे होम लोन 20-20 वर्ष लागतात फेडण्यासाठी किंवा परतफेड करण्यासाठी.
हां,
तर ही गोष्ट एखाद्या, बघा, आता बरेच लोक आहे ना, ब्रोकर्सला म्हणतात की बाबा नाही, मला ब्रोकर थ्रू जायचं नाही. तुम्हाला त्यातलं काय कळतं बेसिकली हा क्वेश्चन.
<laughs> एक्झॅक्टली, बरोबर.
जो ब्रोकर आहे तो प्रत्येकाला लुटणारा नाही आहे. आता ब्रोकर महाराष्ट्रामध्ये बिंग अँड महारेरा ट्रेनर, तुम्हाला एक ट्रेनिंग कंप्लीट करावं लागतं, त्याच्यानंतर IBPS exam घेतं.
हो,
IBPS जी बँकिंगची एक्झाम घेतं ती डिव्हिजन घेतं, म्हणजे इथं ट्रान्सपरन्सी आहे.
बरोबर.
जी लोक पास होतात त्यांना लायसन्स मिळतं आणि त्यांच्यावर खूप सारे रूल्स रेग्युलेशन्स आहेत. चिटिंग केली तर 5 वर्षाची कैद आहे ब्रोकरचं.
जे चॅनल पार्टनर्स जे आपण म्हणतो, चॅनल पार्टनर, ब्रोकर.
जर एखाद्या क्लायंटचं नुकसान झालं किंवा त्याचा बिल्डरसोबत काही क्लॅश झाला तर इक्विव्हॅलंट पेनल्टी आहे ब्रोकरला त्या ट्रान्झॅक्शनमध्ये, 5% of that unit cost, म्हणजे फ्लॅटची असेल, लँडची असेल, प्लस 3 ते 5 वर्षाची जेल.
हो, राईट. म्हणजे ते पण कशाला असं करतील ना फ्रॉड आता.
हा, मग ते का फसवतील? म्हणजे अपूर्वी
पण तरी बघून घेतलं पाहिजे ना सर, की चांगला कोणता, वाईट कोणता ब्रोकर बघताना
नाही, ब्रोकरची क्रेडिबिलिटी काय आहे? एक तर तो पहिला रेरा रजिस्टर्ड असला पाहिजे.
ते चेक करायचं.
हां, दुसरी गोष्ट त्यांचं क्रेडिबिलिटी काय, रिव्ह्यूज काय वगैरे, याच्यावर आपण नॉर्मली बोलू शकतो.
हां,
आणि एखाद्याची एनर्जी कळण्यासाठी तुम्ही इंटरॅक्ट केलं की लक्षात येतं की समोरच्याचं इंटेन्शन काय आहे.
समजून जाणार.
तो तुम्हाला बोलबचन फेकतोय का, काही गोष्टी खोट्या बोलतोय की खरंच त्यानं जेन्युन काम केलेलं आहे.
बरोबर आहे. हो, एक्झॅक्ट.
आणि त्याच्यासोबत जर तुम्ही रिव्ह्यूज किंवा फीडबॅक मागितला जुन्या क्लायंटचा आणि जो देत असेल ओपनली की बाबा हे माझं याच्याकडून हे 10 क्लायंट आहेत ज्यांच्यासोबत मी सक्सेसफुल डील केलेले, त्यांना बोलून बघा.
बरोबर.
व्हेरीफाय करायला तुमचे 2-4 मिनिटं जातील, पण ते डिसिजन घेतल्यानंतर पछतावा करायला बरेचसे. आता काल परवा न्यूजला होतं, 13 वर्ष स्ट्रगल करतायत. एक खराडीमध्ये सोसायटी आहे जी रेरा रजिस्टर्ड सगळं सगळं आहे, पण रेराची प्रोसेस चालायला, रेरा म्हणजे काय आहे बेसिकली रिअल इस्टेटमधलं दिवाणी न्यायालय, सर्व्हिस कोर्ट आहे.
ओके.
तर त्या केसमध्ये तुम्हाला वेळ द्यावा लागेल, 2, 5 वर्ष, 10 वर्ष काही असू शकेल.
ओके, काही इश्यू झाला तर सर?
इश्यू झाला म्हणजे तुम्हाला कंप्लेंट करायची आहे किंवा काय करायचं, कारण दोन्ही पक्षांना बोलायची परवानगी दिली जाते.
हां, बरोबर.
ईस्टमध्ये काय आहे, वाघोली आणि या भागामध्ये गुंतागुंत अशी आहे की एक गुंठ्यामध्ये बिल्डिंग उभा आहे, गाववाल्यांचा त्रास आहे, टँकर लॉबी आहे, त्यामुळे रस्ते छोटे आहेत, कंजेशन आहे, रोजच तुम्हाला ट्रॅफिकमध्ये 2-4 तास घालवायचा आहे.
बरोबर.
तर त्यापेक्षा मग माझं सजेशन असेल पश्चिम बेल्ट, जसं पिंपरी चिंचवडचे रस्ते मोठे आहेत, पाण्याची तशी मुबलक सोय आहे, लोकसंख्या जरी वाढली आणि तुम्ही इमिडिएट बाहेर पडू शकता हायवेच्या कनेक्शननं.
हां, बरोबर.
तसंच दुसरीकडे स्कोप नाही वाटत आहे. जर एकदम छोट्या गुंतवणूकदाराला कुठे जायचं असेल तर मी चऱ्होली सजेस्ट करेल. It will be a next Baner Balewadi. जो चऱ्होली बेल्ट आहे तिथं आता खूप स्वस्त मिळत आहे. अजिंक्य DY Patil university आहे, प्राईड वर्ल्ड सिटी आहे, त्याच्या नियर बाय खूप लँड पार्सल्स अवेलेबल आहे आणि अफोर्डेबल प्राइसेसमध्ये आहे. जे लोहगाव एअरपोर्ट किंवा आपलं विमाननगर एअरपोर्ट आहे तिथून खूप अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. विश्रांतवाडीवरून किंवा तुम्हाला धानोरी चरोलीवरून 20 मिनिटामध्ये शिवाजीनगर येता येतं. या कनेक्टिव्हिटीचा जर विचार केला तर Charoli will be the next milestone in Pune history.
हो, Okay, इंटरेस्टिंग आहे.
हां,
सर, आता प्लॉट घेताना किंवा जागा घेताना एखाद्या व्यक्तीने काय विचार करावा, काय बघितलं पाहिजे? इन केस ऑफ लिगल जर बघायला गेलं थोडंसं की अरे बरोबर आहे, चुकीचं आहे, हा प्लॉट घेतला तर आपलं व्यवस्थित असेल, तर तुम्ही काय?
बघा, जागा बघताना सातबाराला आरसा म्हटलं जातं. जागेमध्ये काय आहे हे तुम्हाला एका कागदावरून कळतं. तर मी फार कॉम्प्लिकेटेड नाही करत. याच्यामध्ये सातबारामध्ये 3 रखाने असतात.
हां, सिम्पल.
कुठलाही सातबारा जर समोरचा पाठवत असेल तर भोगवटादार वर्ग 1 ही जमीन तुम्ही बघावी, ती एन असेल नसेल काही असेल, कारण काय बऱ्याचशा लीज डीड ज्या जागा असतात रिसॉर्ट येण्याच्या, त्या लीज डीड असतात, सेल डीड होत नाही, तुमच्या नावावर जागा होत नाही, तुम्ही फक्त ती वापर करण्यासाठी दिली जाते. तर मधल्या कॉलममध्ये ज्या व्यक्तीकडून तुम्ही बोलताय किंवा जो ओनर म्हणून क्लेम करतो त्याचं नाव पाहिजे, त्याला स्ट्राईक ऑफ नाही पाहिजे, नाहीतर तो मेला किंवा त्याने विकली तर तो स्ट्राईक ऑफ येतो. मग ती जी भोगवटादार वर्ग 2-3ची असेल त्याच्यामध्ये पडू नये, कारण या वतनाच्या जमिनी असतात, महार वतन आहे, रामोशी वतन आहे, अनेक वतन आहेत, पाटील वतन वगैरे वगैरे आहे. तर याच्यामध्ये पडू नका, कारण नजराणा भरायचा असतो 50%. तुम्ही 3 रुपयाची वस्तू 2 रुपयाला मिळते म्हणून घेता आणि 2 रुपयावर परत 2 रुपये भरायचे वेळ येते आणि मग परत वेळ जातो तुम्हाला, NOC आणा, हे आणा, ते आणा, किंवा फॉरेस्ट जमिनीमध्ये पडू नये, कारण कॉम्प्लिकेशन येऊ शकतं.
हां, हां. हो. फॉरेक्सच्या ह्याच्यात पण नको.
हां, तर आता हे कुठे लिहिलेलं असतं या सगळ्या गोष्टी, तर तिसऱ्या कॉलममध्ये इतर हक्कामध्ये लिहिलेलं असतं बोजा, कूळ, कब्जेदार किंवा तुमचं फॉरेस्ट, त्याच्यावर पुनर्वसन शिक्का असतो, धरणग्रस्त शिक्का असतो, आदिवासी, हे सगळं लिहिलेलं असतं.
हं.
तिसरा रिकामं कधी कोरा पाहिजे सातबारावर.
बरोबर. हं, हं.
त्यानंतर तुम्ही बघा झोन सर्टिफिकेट. झोन सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला मिळू शकतं की बाबा ही शेती झोन आहे, ती इंडस्ट्रीयल झोन आहे, ही लॉजिस्टिक झोन आहे, त्यानंतर तुमचा आर झोन आहे, रेसिडेन्शियल झोन आहे वगैरे.
हं.
तर रेसिडेन्शियल झोन असेल तर तुम्ही NHLN भरून बांधकाम करू शकता.
करू शकतो.
पण ॲग्रिकल्चर असेल किंवा शेती नाविकास झोन असेल तर मग तुम्हाला बांधकामाला FSI खूप कमी मिळतो, अगदी म्हणजे एकराला 0.04चा FSI आहे.
ओ.
हां, म्हणजे ते अगदी नॉमिनल आहे, त्याच्यात तुम्ही काहीच बांधकाम करू शकत नाही. 11,000 स्क्वेअर फीटाच्या प्लॉटवर 400 स्क्वेअर फीट बांधू शकता. लोकांचं स्वप्न असतं की 11,000 घेतल्यावर मी 2-4 हजार स्क्वेअर फीट बांधेल, जे लिगली पॉसिबल नाही.
नाही आहे.
बरं, त्यानंतर तुमचं पोझिशन बघा.
हां.
पोझिशन म्हणजे काय की मोजणी बघा, सरकारी मोजणी झालेली असावी त्या जागेची.
बरोबर.
हां, मोजणी करताना काय होतं, जनरली हद्द सरकतात, जमीन सरकते हे लोकांना मान्यच नाही.
हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल चेतनजींनी जर एखादी जमीन घेतली असेल आणि त्यांनी 4 काट्या लावल्या आणि कदाचित 5 वर्षांनी ते गेले तर ते सरकलेलं असतं जमीन, कारण गावठाण वाढतात.
बरोबर. हां. सर म्हणजे अशी ओके, असं होतं सर?
होतं. हां, तुमच्या जमिनी सरकतात. गट नंबर, तुमची जागा तेवढीच राहते मेजरमेंट वाईज. फॉर एक्झाम्पल, तुमची 1 एकर जागा होती, 1 एकरच, पण ती त्याच जागेवर असेल असं काही गरजेचं नाही आहे.
सर, असं कशामुळे? इंटरेस्टिंग आहे.
नाही, कारण का तुमचा गावठाणाचा रेडियस पूर्वी इंग्रजांच्या काळात 200 मीटर होता, नंतर तो कालांतराने 500 झाला.
हां.
आता नवीन नियमाप्रमाणे तो 700 मीटर आहे.
हो.
जर गावठाण वाढतंय तर मग शेजारचा ॲग्रिकल्चर झोन सरकतोय, म्हणजे तुमच्या जागा पण सरकतायत.
हां.
गावठाणामध्ये काय काय असतं? गायरान जमिनी असतात, देवस्थान जमिनी असतात, यांच्या जागा कुठून देणार? जर रेसिडेन्शियल वाढलं म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये ॲडिशन करतोय आपण 200 मीटरची, तर मग ती सरकली नाही तर मग कसं कन्सिडर करणार तुम्ही?
बरोबर.
तर बऱ्याच जमिनी हरवलेल्या असतात, ओनरला सापडतच नाही. मग तशी अशी एक एजन्सी आहे जी जमिनी शोधून देते. हां, अशी असते.
ओके, अशी पण एजन्सी आहे.
त्यानंतर जमीन मोजणी करावी. जर जमिनीवर गेल्यानंतर तुम्हाला ताबा कोणी हटकलं किंवा कोणीतरी आलं विचारायला का फिरता या जागेवर, तर त्याच्यात पडू नये.
ओके.
सिम्पल काय, कारण तुम्ही जर त्या जमिनी विकत घेणार आणि 1-2 तास जाऊन तिथे थांबला आणि तुम्हाला काही त्रास नाही आला, कोणी विचारपूस नाही केली, दिवसा डावळे, असं नाही की पहाटे 6ला गेले कोणाला माहीतच नाही कोण आलंय आणि गेलंय, ते पण नाही.
बरोबर.
म्हणजे वर्किंग आवर्समध्ये तुम्ही जर गेला आणि तिथे जर कोणी त्रास नाही दिला किंवा विचारपूस नाही केली तुम्हाला की या जागेवर का फिरताय, तर त्याचं पोझिशन त्या खऱ्या मालकाकडे आहे. अदरवाईज कागदावर खूप लोकांची नाव आहेत ओनर म्हणून, पण पोझिशन दुसऱ्याकडेच आहे, मग तुम्हाला नंतर खूप जास्त त्रास होऊ शकतो.
सर, मग हे चेक करण्यासाठी कसं करता येईल? म्हणजे एखादा व्यक्ती जर समजा आज तो मार्केटमध्ये जातोय आणि त्याला लँड बघतोय, तो सगळे एरिया फिरतोय, बट आवडली त्याला एखादी जागा, त्याने कॉन्टॅक्ट केला, कोणता तरी कॉन्टॅक्ट मिळाला त्याला, तर काही अशी एजन्सी आहे किंवा तुमची एखादी कंपनी की जी हे असं करेल?
बघा, असं एका ठिकाणी नाही करता येत. Real estate is local, कारण लोकल भागांमध्ये जसं रूल्स रेग्युलेशन्स कलेक्टर ठरवतो प्रत्येक जिल्ह्याचे, तर कदाचित पुणे जिल्ह्यासाठी नियमावली वेगळी असेल.
नो.
आता महाराष्ट्रामध्ये 2 जिल्हे वगळता, अकोला आणि रायगड वगळता सगळीकडे तुकडाबंदी कायदा वेगळा आहे आणि रायगड आणि अकोलामध्ये नाही. आणि Raigad will be the part of Mumbai 3.0, next Mumbai आहे.
Mumbai. हां, बरोबर.
तर मग तिथं रूल्स रेग्युलेशन वेगळे आहेत. आणि इथं मराठवाड्यात संकीर्ण 7 म्हणून जमिनी सापडतात, नांदेड असेल किंवा बीड, उस्मानाबाद किंवा आता सध्याचं धाराशिव अशा जिल्ह्यामध्ये. पश्चिम महाराष्ट्राची नियमावली वेगळी आहे. कोकणामध्ये वेगळाच बेल्ट चालतो, तिथं वाडी 5 गुंठ्याची 3 गुंठ्याची पण लिगल आहे. आपल्या इथं 10 गुंठ्याच्या खाली तुकडाबंदी होत नाही. आता पनवेल भागामध्ये 16 गुंठ्याचा मिनिमम तुकडा पडतो.
बरोबर.
असं हे जिल्ह्यावाईज वेगळं आहे. तर तुम्ही लोकल जे काही लायझनिंग एजंट असतात त्यांच्यासोबत बोलून, किंवा तुम्हाला जर फार फार तर शिकायचं असेल, फार लोकांना काय होतं, लोकांना चेतनजी ते 10 लाखाची किंवा 50 लाखाची प्रॉपर्टी घ्यायला तयार आहे, पण ते 200 रुपये 300 रुपयाचा कोर्स करायला तयार नाहीत.
बरोबर आहे.
ही रियालिटी आहे.
शिकलं पाहिजे या गोष्टी.
हां, तर याच्यात तुम्हालाच माहीत नाही तर समोरच्याचं ओपिनियन बरोबर का खराब हे कसं कळणार? म्हणजे एक्झॅक्टली आता तुम्हाला जर एवढं तर माहीत पाहिजे की बाबा जागेमध्ये बेसिक गोष्टी, फंडामेंटल्स काय आहेत, डॉक्युमेंट आलेत का? आणि समोरचा म्हणतो की नाही, सगळे क्लिअर आहे. कदाचित तो मॅनिप्युलेट झाला असेल. मी असे वकील जाणतो ज्यांना वरून फोन येतो आणि ते म्हणतात ते क्लिअर आहे जागा आणि नंतर लफड्यात निघते. तर आम्ही काय करतो, मी clear title plots promoters and developers या कंपनीचा फाउंडर आहे.
करेक्ट.
तर मी काय करतो, ड्युएल डिलिजन्स करतो. एक लोकल ॲडव्होकेट अपॉइंट करतो जो लोकल माहिती काढतो आणि एक ज्याला काहीच माहीत नाही त्या ट्रान्झॅक्शनबद्दल त्याला एक ती फाईल देतो, तो त्याचा ओपिनियन देतो, हा याचा ओपिनियन देतो. मग जिथं कुठेतरी तूट आली की लक्षात घ्यायचं की कोण दोघांपैकी एक कोणतरी हे करतोय.
करतोय. सर, तुम्ही लँडमध्ये जो बिझनेस करतात म्हणजे तर तो तुम्ही मल्टी म्हणजे खूप जास्त लँड विकत घेऊन मग त्याला हे करतात ना?
नाही, बेसिकली काय करतो आम्ही की क्लिअर टायटल प्लॉट्सची कन्सेप्टच अशी होती की मी स्वतः माझ्यासाठी ज्यावेळेस लँड घ्यायला गेलो तर लोक टोकन आधी द्या मग डॉक्युमेंट्स दाखवतो ही भाषा करतात किंवा खोटी माहिती सांगतात.
ओके. हां.
आहे ॲग्रिकल्चर लँड म्हणतात अर्जोन आहे, त्यानंतर मग आणि दाखवायला तयार नाही, ट्रान्सपरन्सी नाही आहे.
बरं. हां.
रेरामध्ये ही लँड येतच नाही चेतन, ॲग्रिकल्चर लँडला रेराने घेतलेलं नाही आहे.
ओके.
जर प्रोजेक्ट किंवा प्रकल्प असा शब्द असेल तरच रेरामध्ये येतो आणि रिसेल रेंटलच्या ज्या डील्स आहेत त्या रेरामध्ये आलेल्या नाही आहे. म्हणजे एखादा शेतकरी जर विकत असेल किंवा एक इन्व्हेस्टर विकत असेल ते रिसेल डील आहे, it's not a project.
हां. तर रेराचा त्याचा काही संबंधच नाही.
हा संबंधच नाही आहे. मग तुम्हाला गाईड कोण करणार?
हो, बरोबर सर.
हे एक मोठं लूप होल आहे इथे आणि याच्या बेसिसवर खूप सारं म्हणजे डिस्कशन होऊ शकतं.
एक्झॅक्टली.
पण बेसिक काय आहे की बाबा तुम्ही शिका.
बरोबर.
बेसिकली माझं एकच आव्हान आहे, माझ्याकडूनच शिका असं काहीच नाही आहे.
बरोबर.
तुम्ही ज्या काही लोकल सोर्सेस अवेलेबल आहे शिका, ॲडव्होकेटसोबत टाईम स्पेंड करा आणि शॉर्टकट नका घेऊ. लोक सगळीकडे शॉर्टकट घेतात. पब्लिक नोटीस 21 दिवसाची म्हणजे 21 दिवसाचीच गेली पाहिजे. लोक काय करतात, नाही नाही हातातून निघून जाईल, ओनर पैसे मागतोय, मग 7 दिवसाची द्या, 14 दिवसाची द्या, असं नको करायला. आणि स्वस्तातले ॲडव्होकेट नका बघू, चांगले घ्या ॲडव्होकेट.
चांगले ॲडव्होकेट बघा.
10 लाखाची प्रॉपर्टी घ्यायची तर तुम्ही 10-20 हजार रुपये एक्स्ट्रा द्या ॲडव्होकेटला.
हुशार. बरोबर आहे. हो.
5,000तच करून दिलं पाहिजे आणि तसंच ॲडव्होकेट घेतला तर मग कदाचित खूप मोठं लॉसमध्ये तुम्ही जाऊ शकता.
असं नाही. जाऊ शकता. तर thank you so much, खूप इंटरेस्टिंग माहिती दिली तुम्ही पूर्ण पॉडकास्टमध्ये आपल्या. आणि हा विषय असा आहे सर की प्रत्येकाचं एक अट्रॅक्शन असतं की यार माझी जागा पाहिजे पुण्यामध्ये, मला बंगला बांधायचा आहे, पण तोच एक भीती असते की कसं काय हे सगळं पॉसिबल होईल, कारण आपल्याला इकडे काही माहीत नसतं. त्याच्यानंतर फ्लॅटचा एक डोक्यातच कन्सेप्ट होऊन गेला आहे की फ्लॅटमध्ये जरा आहे, तर भरपूर लोक या पॉडकास्टनंतर विचार करतील आणि बघतील की गावठाण एरिया कोणता असतो किंवा घेण्याच्या आधी आपण कसं वकिलासोबत बोललं पाहिजे, आणि त्यात तुमचं त्यांना ॲक्च्युली खूप म्हणजे बेनिफिट होईलच सर.
चालेल, thank you.
येस. Yes. आणि तुम्हाला जर सरांसोबत कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही सरांचा इंस्टाग्रामचं पण एक हँडल आहे, त्यासोबत यूट्यूब चॅनल पण आहे सरांचं, रोहित गायकवाड, तुम्ही सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. Sir thank you, thank you so much.